हिंदू पंडितांचं म्हणणं होतं की या देशात बुद्ध जन्माला आलेलाच नाही. हिंदू आणि मुसलमानांनी या धर्मावरती हल्ला करून सुद्धा आज भारतभूमीमध्ये कुठेही तुम्ही जा, पाच फूट खाली खोदलं की बुद्ध मूर्ती दिसतेच. अनेक हिंदू मंदिरं हे बुद्ध मंदिरावरती उभा केलेली आहेत. अनेक बुद्ध मूर्त्यांना हिंदूचे काय केलं, देव म्हणून त्यांनी पूजलेलं आहे. लपलेलं धन, बुजून टाकलेलं धन इंग्रजांच्या प्रयत्नांना मिळालं. तर अशा ह्या वारसा स्थळाला, स्मारकाला आपण जपलं पाहिजे. हा देश पूर्णपणे बुद्धमय झालेला होता. अशोकानं चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप बांधले, विहार बांधले, लेण्या अनेक राजांनी खोदल्या, शिलालेख केले. तर एवढा मुस एवढा हिंदू आणि मुसलमानांनी या धर्मावरती हल्ला करून सुद्धा आज भारतभूमीमध्ये कुठेही तुम्ही जा, पाच फूट खाली खोदलं की बुद्ध मूर्ती दिसतेच. आता बुद्धगयेचं मंदिर हे त्यांनी पूर्वी गाडून टाकलं होतं, मातीमध्ये गाडून टाकलं होतं. त्या ठिकाणी जंगल होतं. बनारस या ठिकाणी असणारं धम्मेक स्तूप हिंदू राजांना पाडून टाकला होता, जाळून टाकला होता आणि ते बुजवलं होतं. असे अनेक स्थळं होते की ते बुजवले गेले. पण सुदैवाची गोष्ट अशी की या देशामध्ये इंग्रजांचं राज्य आलं आणि इंग्रजांच्या त्या काही रा गव्हर्नरने हे उत्खनन केलं. त्यांना इथं उत्खननामध्ये बुद्ध मूर्त्या दिसल्या, लेण्या सापडल्या. अहो, अजिंठ्याची लेणी त्यावेळेचा तो गव्हर्नर तिथला का त्या प्रांताचा जो काही इंग्रज अधिकारी होता तो शिकारीला गेल्यानंतर त्याची शिकार एका गुहेमध्ये गेली. त्यांना म्हटलं, या इथं गुहे आहे, इथं हरिण गेलेलं आहे किंवा काय जे असेल ते गेलेलं आहे. त्याचा शोध घेण्यासाठी गेल्यानंतर त्याने ती अवतीभोवती पसरलेली जाळी बाहेर काढली आणि मग त्याला आश्चर्याचा धक्का बसला. ते हा सगळा डोंगर पोखरलेला आहे, सगळ्या लेण्या येते. आणि तेव्हा जगापुढं अठराशे म्हणजे अठराशे अठ्ठेचाळीस पंचेचाळीस काय ज्या काळात असेल त्या काळात बुद्ध मूर्त बुद्ध लेण्या जगाच्या नजरेत आल्या. म्हणजे आपल्याला हे सगळं लपलेलं धन बुजून टाकलेलं धन इंग्रजांच्या प्रयत्नांना मिळालं. तर अशा ह्या वारसा स्थळाला, स्मारकाला आपण जपलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे, त्याचा शोध घेतला पाहिजे. अनेक हिंदू मंदिरं हे बुद्ध मंदिरावरती उभा केलेली आहेत. अनेक बुद्ध मूर्त्यांना हिंदूचे काय केलं, देव म्हणून त्यांनी पूजलेलं आहे. आजही तसं दिसतंय. आता हळूहळू ते उघडकीला येऊ लागलेलं आहे. आणि याचं सारं श्रेय म्हणजे कुणाला, इंग्रज अधिकाऱ्याला तर आहेच आहे, पण संशोधक, इतिहास संशोधक जे आहेत ना, व पुराणवस्तू सं संशोधन खातं जे आहे ना त्याला जातं आहे. त्यांनी जर प्रयत्न केले नसते तर आपल्याला हा वारसा कळाला. यदा कदाचित हे असंच चाललं असतं तर या देशामध्ये बुद्ध झालाच नाही असं सिद्ध झालं असतं. लांब कशाला, ज्या ठिकाणी बुद्धाचा जन्म झाला ना, लुंबिनी या ठिकाणी, तर हिंदू पंडितांचं म्हणणं होतं की या देशात बुद्ध जन्माला आलेलाच नाही. पण इंग्रज अधिकाऱ्यांना मात्र ते खरे वाटेना. त्यांनी लुंबिनीला गेले, त्या परिसरामध्ये गेले आणि तिथं उत्खनन केल्यानंतर अशोक स्तंभ मिळाला. आजही तो उभा आहे. त्या अशोक स्तंभावरती लिहिलेलं आहे या ठिकाणी बुद्धाचा जन्म झालेला आहे. तेव्हा लोकांना यांना हे झालं की या देशात बुद्ध झालेला. असे खूप आहेत. आणि आपल्या परिसरात जेवढं आहे ना ते बघायला काय हरकत आहे. आणि त्याच्यातून काय होतं की धम्माचं ज्ञान, धम्माविषयी आकर्षण, धम्माविषयीची श्रद्धा निर्माण होते. आता तुम्ही सांगा, बाबासाहेब शेटफळजवळ शेटफळजवळ आले ते बावीस शेटफळला, किती जणांनी शेटफळ बावी पाहिलेली आहे? तिथल्या लोकांना विचारा, बाबासाहेब या ठिकाणी आले होते, बाबासाहेब एक महिनाभर राहिले, काय किंवा आम्हाला माहीत नाही म्हणतात ते. कुर्डवाडीच्या लोकांना विचारलं तर सांगत नाही ते. तर हा आपल्या परिसरातला जो आहे ना त्याचं संरक्षण केलं पाहिजे आणि लोकांना माहिती दिली पाहिजे, त्याचे पॉम्पलेट वाटून लोकांना दाखवले पाहिजे. Dhammachakra pravartan दिनाच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो देतो आणि हा उत्सव आनंदानं थाटामाटानं साजरा करावा. आणि त्याचबरोबर धम्माप्रती आपले काय कर्तव्य आहेत हे कर्तव्य एकदा तपासून पाहावेत आणि त्या कर्तव्याची परिपूर्तता करण्यासाठी प्रयत्नशील राहावं, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो. पुन्हा एकदा Max Maharashtra चे आभार, धन्यवाद. जय भीम.